बंजारा समाजातील माजी नगरसेविका मेनका राठोड या दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढविण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्या चिंतेत निश्चितच वाढ होण्याची चिन्हे दिसत आहेत. दक्षिण विधानसभा मतदारसंघात बंजारा समाजाचे सुमारे 40च्या वर तांडे आहेत. सुमारे 50,000 मतदारसंख्या आहे. हा समाज सुद्धा आजपर्यंत बऱ्यापैकी काँग्रेसच्या पाठीशी असल्याचे पाहायला मिळाले, पण मागच्या काही निवडणुका पाहता या समाजाची मते काँग्रेस आणि भाजपमध्ये वाटली गेल्याची आकडेवारी सांगते. दरम्यान आता बंजारा समाजातील डॅशिंग महिला कार्यकर्त्या तथा माजी नगरसेविका मेनका राठोड यांनी दक्षिणमधून रणशिंग फुंकले आहे. नगरसेविका, सभापती, जिल्हा नियोजन समिती सदस्य, स्थायी समिती सदस्य, महिला बाल कल्याण समिती सदस्य, विधी समिती सदस्य असा मोठा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी ही माहिती समोर आली असून आपल्या बंजारा बांधवांकडे आमदारकीची ओवाळणी त्यांनी मागितली आहे. राठोड यांचे पती शिवराज राठोड हे याच विधानसभा मतदारसंघात अनेक वर्ष महसूल विभागात काम करीत असल्याने त्यांची स्वतःची गावोगावी वेगळीच ओळख आहे. ते सर्व राजकीय हालचाली आणि घडामोडी जाणून असतात. त्यांचाही फायदा मेनकाताई यांना होऊ शकतो हे नक्की आहे. त्यामुळे एकूणच समाजाचा उमेदवार म्हणून पुढे आला तर निश्चितच या समाजाला सोलापूर जिल्ह्यातून आपला प्रतिनिधी विधानसभेत पाठवण्याची संधी मिळणार आहे, अशी चर्चा आता दक्षिण सोलापूर तालुक्यात होऊ लागली आहे.